चाळीसगाव तालुक्यातील 110 ग्रामपंचायतींसाठी सरपंचपदाचे आरक्षण जाहीर. 2025 ते 2030 महिला आणि पुरुष आरक्षण वर्गवारी. चाळीसगाव. महाराष्ट्र ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासनाच्या 13 जून 2025 रोजीच्या आदेशानुसार 5 मार्च 2025 रोजीची अधिसूचना अधिक्रमित करण्यात आल्याने चाळीसगाव तालुक्यातील 21 एप्रिल 2025 रोजी वाटप करण्यात आलेले सरपंचपदाचे आरक्षण रद्द करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या 30 जून 2025 रोजीच्या आदेश क्र. ग्रामप ई ऑफिस 2053915 अन्वये चाळीसगाव तालुक्यातील एकूण 110 ग्रामपंचायतींच्या सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी सरपंचपदाचे आरक्षण निश्चित करण्याचे निर्देश देण्यात आले होते. आज 8 जुलै 2025 रोजी मुख्य सभागृह, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, चाळीसगाव येथे सकाळी 11.0 वाजता आयोजित सभेत तसेच दुपारी 2.0 वाजता माननीय उपविभागीय अधिकारी, चाळीसगाव भाग, चाळीसगाव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत सरपंचपदाचे आरक्षण निश्चित करण्यात आले. या सभेत अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला सरपंचपद थेट सोडत पद्धतीने निश्चित करण्यात आले. यानुसार चाळीसगाव तालुक्यातील एकूण 110 ग्रामपंचायतींसाठी सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी सरपंचपदाचे आरक्षण खालीलप्रमाणे वर्गवारीनुसार निश्चित करण्यात आले आहे. महिला आरक्षित सरपंचपदे. 1. अनुसूचित जाती महिला सरपंचपदे: लोंजे, दरेगाव, माळशेवगे, गणेशपूर, जुनोने, वडाळा वडाळी. 2. अनुसूचित जमाती महिला सरपंचपदे: खेरडे, डोंदिगर, खेडीखू, तळोंदे प्रचा, पातोंडा, वाघले, पिंपरीखू, रांजणगाव, तांबोळेबू. 3. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सरपंचपदे: दसकेबर्डी, उधर, पिलखोड, जामडी प्रब, बिलाखेड, देवळी, गोरखपूर, चिंचखेडे, हिंगोणे खू, राजदेहरे, पिंपरखेड, सुंदरनगर, पिंपळगाव, पिंपरीबुप्रचा, घोडेगाव. 4. सर्वसाधारण महिला सरपंचपदे: शिरसगाव, शिदवाडी, दहिवद, कुंझर, तरवाडे बू, पिंपरी बुप्रदे, अलवाडी, करजगाव, मेहुणबारे, बहाळ, हिंगोणेसिम, हिरापूर, खरजई, रहिपुरी, रोहिणी, वाकडी, रामनगर, तामसवाडी, धामणगाव, सेवानगर, तळोंदे प्रदे, चिंचगव्हाण, मुंदखेडे खू, तिरपोळे, आंबेहोळ, चांभारडीबू.
इतर प्रवर्गातील सरपंचपदे. 1. अनुसूचित जाती प्रवर्ग सरपंचपदे पुरुष: शिंदी, वलठाण, अंधारी, बाणगाव, बोरखेडे खू, टाकळी प्रचा. 2. अनुसूचित जमाती प्रवर्ग सरपंचपदे पुरुष: आडगाव, रोकडे, पोहरे, टाकळी प्रदे, वाघळी, भोरसबू, बोरखेडे बू. 3. नागरिकांचा मागास प्रवर्ग सरपंचपदे पुरुष: तळेगाव, खडकी बू, कृष्णनगर, जामदा, नांद्रे, न्हावे, लोंढे, सायगाव, खेडगाव, कोदगाव, बेलदारवाडी, पाटणा, भौर, ओढरे, वरखेडे बू. 4. सर्वसाधारण प्रवर्ग सरपंचपदे पुरुष: पिंपळवाड निकुंभ, हातले, चितेगाव, दसेगाव बू, चांभार्डी खू, पिंपळवाड म्हाळसा, खडकीसीम, उंबरखेड, उपखेड, भामरे बू, ब्राह्मण शेवगे, हातगाव, देशमुखवाडी, पळासरे, तमगव्हाण, मांधुर्णे, वाघडू, डामरुण, विसापूर, भवाळी, मुंदखेडेबू, बोढरे, वडगाव लांबे, टेकवाडे खू, कळमडू. निश्चित झालेले हे आरक्षण चाळीसगाव तालुक्यातील ग्रामपंचायतींच्या पुढील 5 वर्षांच्या कामकाजावर महत्त्वपूर्ण परिणाम करेल.